नमस्कार, स्वागत आहे तुमचं S P Marathi Katha. आजच्या कथेचं नाव आहे चिऊ ताई आणि वडाचं झाड. एका घनदाट राईच्या किनाऱ्यावर अगदी गावाच्या वेशीजवळ एक विशाल वडाचं झाड होतं. ते झाड इतकं जुनं होतं की त्याच्या पारंब्या जमिनीला टेकून पुन्हा मातीत रुजल्या होत्या, जणू काही अनेक मजबूत खांब त्याला आधार देत आहेत. त्याच्या झाडावर एक चिमणीने आपलं छोटंसं घरटं बांधलं होतं. तिचं नाव होतं चिऊ ताई. चिऊ ताई मेहनती पण जरा घाईगर्दीच्या स्वभावाची होती. ती दिवसभर धावपळ करायची, चोचीत काड्या आणायची आणि पटकन आपलं घरटं पूर्ण करायच्या नादात असायची. उन्हाळ्याचे दिवस होते. चिऊताईला खूप घाम यायचा. एके दिवशी वडाच्या झाडाला म्हणाली, अहो वडदादा, तुम्ही एवढे मोठे आहात, पण तुम्ही काहीच काम करत नाही. मी एकटीच एवढी धावपळ करतीये. तुम्हाला कंटाळा नाही येत का? वडाच्या झाडाने शांतपणे हळू आवाजात उत्तर दिलं, चिऊ ताई, मला धावपळ करायची गरज नाही. माझी मुळं खोलवर आहेत आणि माझं काम शांतपणे सुरू आहे. मी या सगळ्या पक्ष्यांना सावली देतो, थकून आलेल्यांना वाटसरूंना विश्रांती देतो आणि माझ्या पारंब्यांना अनेकांना घरं बांधायला जागा देतो. माझा प्रत्येक श्वास या भूमीला आणि या परिसराला उपयोगी पडतो. चिऊताई त्याचं बोलणं चिऊताईला त्याचं बोलणं फारसं पटत तिला वाटतं की झाड फक्त बहाणा करत आहे. काही दिवसांनी अचानक मोठं वादळ आलं. भयंकर वारा सुटला आणि मुसळधार पाऊस कोसळू लागला. चिऊताईचं घर, घाईत बांधलेलं नाजूक घरटं वाऱ्यामुळं डगमगू लागलं. ती घाबरून झाडाच्या खोडाजवळ आली आणि थरथरू लागली. वडाचं झाड मात्र अगदी डौलदारपणे उभं होतं. वाऱ्याच्या प्रत्येक झोक्याला ते हल हलक्या हाताने समोर जात होतं, पण त्याची मुळं मात्र जमिनीत घट्ट धरून होती. चिऊ ताई विनंती करत म्हणाली, वडदादा, मला वाचव, माझं घर तुटणारे. झाड हसून म्हणाले, घाबरू नको चिऊ ताई, माझ्या या मोठ्या पानाखाली येऊन बस, मी तुला आधार देतो. चिऊ ताई लगोलग झाडाच्या सर्वात जाड आणि सुरक्षित पारंबीरूपी खांबाच्या आडोशाला गेली आणि वादळ शांत होईपर्यंत तिथेच राहिली.
वादळ संपल्यावर चिऊताईने झाडाखाली कृतज्ञतेने पाहिले. ती म्हणाली, वडाच्या दादा, तुम्ही किती खरंच किती शक्तिशाली आहात. तुमची शांतता आणि स्थिरता तुमची खरी ताकद आहे. मी उगाच तुम्हाला आळशी समजत होते. वडाचं झाड पुन्हा शांतपणे हसले. तात्पर्य, आयुष्याची धावपळ आयुष्यात धावपळ करणे महत्त्वाचे आहे, पण त्याहून अधिक महत्त्वाचं आहे शांतपणे आणि मजबूतीने आपलं कर्तव्य पार पाडणे. खरी शक्ती ही दिखाव्यात नसून तर मूळ असलेल्या स्थितीत आणि इतरांना मदत करण्याच्या वृत्तीत असते. धन्यवाद. कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपलं चॅनल नवीन आहे, तुमच्या मदतीची खूप गरज आहे.